दिनांक 8 ऑगस्ट व 9 ऑगस्ट रोजी मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचा हिंगोली दौरा आहे. त्यानिमित्तच हिंगोलीच्या विश्रामगृह येथे मनसे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्या उपस्थितीत मनसे पदाधिकारी यांच्या सहकार्याने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये मराठीच्या प्रतिनिधीने हेमंत पाटील, मनसे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली. 8 आणि 9 ऑगस्ट रोजी इथे मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची इथे दौरा होणार आहे. त्या दौऱ्याच्या अनुषंगाने इथे पदाधिकारी सुद्धा उपस्थित करून नेमका हा दौरा कसा राहणार याची पार्श्वभूमी काय आहे ते जाणून घेऊयात. साहेब, प्रथम तर मला हे सांगा की आपल्या इथे राज साहेबांचा जेव्हा दौरा होणार आहे त्याची रूपरेषा काय राहणार?
8 तारखेला साहेब नांदेडवरनं इथे येणार आहेत. प्रामुख्याने राजसाहेबांचा हा जो दौरा आहे हा पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन, पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी, पदाधिकाऱ्यांच्या काही अडचणी असतील तर ते, आणि येणारी विधानसभा, या विधानसभेसाठी म्हणून कोण उमेदवार इच्छुक आहेत, कोण उमेदवार आपण उभे करू शकतो याची चाचपणी करण्यासाठी म्हणून राजसाहेबांचा हा 8 आणि 9 तारखेला दौरा आहे.
सर, त्यासोबतच हा आपण जसं सांगितलं की विधानसभाच्या अनुषंगानेच हा दौरा होणार आहे, तर काही आपण जे इच्छुक उमेदवार आहेत ते त्यावेळेला शक्यता आहे साहेब सांगण्याची?
सांगू शकतात कदाचित. जसं आत्ता साहेबांनी या दौऱ्यामध्ये 2 जणांची नावं जाहीर केली, तसंच साहेब कदाचित नावंही जाहीर करतील की एखादा 3 पैकी एखादी विधानसभा आहे आमचा हा हा कार्यकर्ता लढवेल. तीच चाचपणी जी आहे ती साहेब या दौऱ्यामध्ये करतील आणि त्यासाठीच या बैठका लावलेल्या आहेत.
सर, त्या दिवशी 8 आणि 9 तारखेला साहेबांच्या दौऱ्यामध्ये कुठे भेटी राहणार, काही ठिकाणी भेट देणार आहेत आणि काही सभा वगैरे काही अशा की रॅली वगैरे काही अशातला काही राहणार आहे?
नाही, रॅली वगैरे असा विषय नाही राहणार आहे. साहेबांचं आमचे जे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे आहेत किंवा वडकुते आहेत किंवा आमचं विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे, यांच्यामार्फत मोठ्या ताकदीने साहेबांचं स्वागत केलं जाईल. ठिकठिकाणी स्वागत होईल. त्यानंतर मग साहेब इथे येतील आणि इथे आल्यानंतर मात्र साहेब इथेच शासकीय विश्रामगृहामध्ये बैठका, पत्रकारांशी चर्चा असा त्यांचा कार्यक्रम आहे. बाकी सभा किंवा मेळावा अशातला भाग नाही.
तर हा आहे दौऱ्याचा जो आपलं दिलेला संक्षिप्त माहिती याबद्दल मनसेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आपल्याला मिळालीच आहे. 8 आणि 9 तारखेला राजसाहेब नेमकं काय बोलणार आहे याकडे निश्चितच मनसे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि हिंगोलीच्या जनतेचे सुद्धा नव्हेच तर राष्ट्राच्या राज्याच्या लोकांचे सुद्धा लक्ष लागणारच आहे. कारण पहिली सभा इथे ही 12 वर्षानंतर, पहिल्यांदाच हे 12 वर्षानंतर राज ठाकरे जे आहेत इथे येणार आहेत आणि तिथे काय बोलणार पत्रकारांना त्या दिवशी पण आपण चर्चा करणारच आहोत. तोपर्यंत आपण मराठीवर माझ्यासोबत बनत राहा. मी पल्लवी अटल, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी.